वादग्रस्त ग्रामसेवक डाखोरे यांनी मागितला खुलासा, पंचायत समिती स्तरावरून चौकशी करणार, बीडीओ रमाकांत पवार यांची माहिती. बार्शी टाकळी पंचायत समितीचे वादग्रस्त आणि भ्रष्टाचारी ग्रामसेवक शंकर डाखोरे यांना बीडीओ रमाकांत पवार यांनी तक्रारीच्या आधारे आणि वर्तमानपत्रात आलेल्या बातमीनुसार त्यांना खुलासा मागण्यात आलाय. त्यांनी तामसी गट ग्रामपंचायत निंबारा येथे घरकुलामध्ये भेदभाव करून एकाच कुटुंबात 3 ते 7 वेळा घरकुलाचा लाभ दिला असल्याचा आरोप तेथील सुरेश पुंडलिक नागे यांनी आपल्या तक्रारीतून केलाय. ग्रामसेवक डाखोरे यांनी बेकायदेशीररित्या घरकुलाचे लाभार्थ्यांकडून पैसे घेऊन त्यांना वारंवार घरकुलाचा लाभ दिला असल्याचा आरोप आहे. शंकर डाखोरे हे दिसायला एकदम गरीब दिसतात, परंतु त्यांचे कारनामे अतिशय गंभीर आहेत. दिसायला गरीब आणि पोटात मात्र काळाबाजार असा त्यांचा स्वभाव असल्याचं तालुक्यातून बोललं जात आहे. डाखोरे ज्या ज्या ठिकाणी कार्यरत होते त्या त्या ठिकाणी ते कमालीचे वादग्रस्त ठरले. आता त्यांनी केलेल्या काळाबाजारामुळे त्यांची पंचायत समिती स्तरावरून चौकशी होणार असल्याची माहिती बीडीओ रमाकांत पवार यांनी आमचे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांना दिली आहे. तथापि बीडीओ यांनी जर कारवाई केली नाही तर आम्ही पंचायत समितीला ताळा ठोकणार असल्याची माहिती तक्रारकर्त्याने दिली आहे. डाखोरे यांनी एकाच घरात 5 ते 7 वेळा घरकुलाचा लाभ दिला असल्याचा आरोप नागे यांनी केलाय. त्यामुळे हे प्रकरण आता गंभीर वळण घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. अकोला जिल्हा परिषदेच्या नव्याने आलेल्या सीईओ मॅडम अनिता मेश्राम यांनी या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं, संपूर्ण चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांविरुद्ध पोलिसात गुन्हे दाखल करावे अशी मागणी सुद्धा नागे यांनी केली आहे. भ्रष्टाचार उघड्यावर न पाडल्यास अकोला जिल्हा परिषदेसमोर आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय, अशी माहिती श्री नागे यांनी दिली आहे. आता हे प्रकरण कोणत्या दिशेने वळण घेणार आहे हे आपणास पाहाव्यास मिळणार आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.